काँग्रेसचे राष्ट्रीय नेते राहुल गांधी यांच्या 54व्या वाढदिवसानिमित्त देशात आज काँग्रेसतर्फे विविध सामाजिक उपक्रम राबविले. त्यानिमित्त जोयडा काँग्रेस ब्लॉक समितीमार्फत जोयडा आणि रामनगर आरोग्य केंद्रात रुग्णांना फळे वाटून राहुल गांधी यांचा वाढदिवस साजरा केला. काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मारुती पाटील यांच्या नेतृत्वाखाली रामनगर आरोग्य केंद्रात रुग्णांना फळे वाटण्यात आली. राहुल गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही तालुक्यातील सर्व रुग्णांना चांगलं आरोग्य मिळो अशी देवाकडे प्रार्थना करतो, असे यावेळी मारुती पाटील यांनी सांगितले. यावेळी माजी जिल्हा पंचायत सदस्य संजय हनबर, काँग्रेस तालुका युवा अध्यक्ष अक्षय रावळ, पंचायत सदस्य विनोद देसाई, सुनील गावडे, आनंद देसाई व अन्य उपस्थित होते.
राहुल गांधी साहेब यांचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसानिमित्त आम्ही आमचे MLA साहेब RV Deshpande साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही सगळ्या म्हणजे पेशंटना आम्ही फळं, बिस्किट हे आज फळांचं द्यायचं म्हणून कार्यक्रम करत आहोत. आणि हा कार्यक्रम आमच्या जोयडा तालुक्यामध्ये नसून पुरा देशामध्ये आमचे कार्यकर्ते आमच्या राहुल गांधींच्या साहेबांच्या वाढदिवसानिमित्त देत आहेत.